आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
सर्पावर दया, पर्यावरणावर माया. नागपंचमी सणानिमित्त लकी विद्या मंदिरात प्रबोधनात्मक पथनाट्याचे आयोजन. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस या प्रशालेत नागपंचमी या पारंपरिक सणानिमित्त एक सामाजिक आणि पर्यावरण विषयक प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. केंद्र शासन पुरस्कृत राष्ट्रीय हरित सेना विभागाच्या वतीने नागपंचमी श्रद्धा की अंधश्रद्धा या विषयावर आधारित प्रबोधनात्मक पथनाट्य सादर करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रीय हरित सेना विभागाचे प्रमुख श्री हिम्मतराव मलमे सर यांच्या स्वागत व प्रास्ताविकाने झाले. त्यांनी नागपंचमी सारख्या सणांचे पर्यावरणपूरक आणि वैज्ञानिकदृष्ट्या समजावून घेण्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. यानंतर हरित सेनेच्या उत्साही विद्यार्थ्यांनी सर्पावर दया, पर्यावरणावर माया, श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा नाही, पूजा करा पण विज्ञानाची साथ सोडू नका, निसर्ग वाचवा, सर्प वाचवा, अंधश्रद्धा नको, विज्ञानाचा मार्ग धरा या संदेशासह पथनाट्याच्या माध्यमातून सर्पाविषयी असलेला समज, गैरसमज, श्रद्धा, अंधश्रद्धा आणि धार्मिक रूढीचे विवेचन करताना साप हा उपयुक्त पण गैरसमजामुळे त्रास सहन करणारा प्राणी आहे हे प्रभावीपणे सादर केले. कार्यक्रमात पर्यवेक्षक श्री दिनेश बडगुजर सर यांनी विद्यार्थ्यांना नागपंचमी सणाच्या पौराणिक व पर्यावरणीय बाजूचे विवेचन करत मार्गदर्शन केले. तसेच यावेळी पर्यवेक्षक Shri Punaji Sable sir, Shri Satish Patil sir, Shri Prithviraj Patil sir तसेच शिक्षणशास्त्र शास्त्र महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर खजूरकर सर यांची उपस्थिती उपक्रमास लाभली. पथनाट्यात प्रांजल कुंभार, आराध्या पवार, पूर्वा धोत्रे, समीक्षा शिंदे, अंजली इरकर, समीक्षा जाधव, सई पडोळे, आदित्य जाधव, रेहान मुल्ला, आदित्य गवळी, आदित्य चव्हाण, श्रीराज दळवाई, हर्ष येसुगडे या विद्यार्थ्यांनी प्रभावी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाला प्रशालेतील सर्व अध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राचार्य श्री अनिल सावंत सर आणि उपमुख्याध्यापक श्री रमेश कदम सर यांनी उपस्थितांचे अभिनंदन करत सर्वांना नागपंचमीच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी विद्यार्थ्यांनी अशा सामाजिक विषयावर अधिकाधिक सजग राहावे असे आवाहनही यावेळी केले.
आज महाराष्ट्रासह आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी नागपंचमी हा सण अतिशय उत्साहात आणि वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेमध्ये आज नागपंचमी या सणाच्या निमित्तानं एक थोडासा वेगळा प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी सादर करीत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या विभागाचे आदरणीय पर्यवेक्षक बडगुजर सर, साबळे सर आणि त्याचबरोबर या ठिकाणी बी एड प्रशिक्षणार्थींच्या माध्यमातून उपस्थित असणारे त्यांचे आदरणीय प्राध्यापक, त्याचबरोबर सर्व अध्यापक बंधू भगिनी आणि त्याचबरोबर तुम्ही विद्यार्थी मित्र हो. आज आपल्या प्रशालेमध्ये केंद्र शासन पुरस्कृत राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून आपण हा प्रबोधनात्मक असा एक कार्यक्रम या ठिकाणी घेतो आहे. तो सर्वांनी अतिशय काळजीपूर्वक त्याच्याकडे पाहायचा आहे, कारण आपल्याला माहित आहे की अनेक सण समारंभ असे आहेत की जे आपल्याला अनेक माहिती अतिशय सुंदर पद्धतीनं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे समारंभ करत असतात, सण उत्सव करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून नागपंचमी हा सण आज अतिशय उत्साहात संपूर्ण राज्यासह वेगवेगळ्या ठिकाणी आज साजरा होताना दिसतो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्याकडं आपण थोडंसं प्रबोधन प्रबोधनात्मक पद्धतीनं त्याच्याकडं आज आपण राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून पाहतो आहोत. खरं तर नागपंचमी म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आठवतं तो म्हणजे नाग किंवा सर्प. तर या सापांच्याकडे, नागांच्याकडे किंवा एकूणच सरपटणाऱ्या प्राण्यांच्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन काय आहे आणि हे विद्यार्थी आपल्याला या आजच्या सणाच्या निमित्तानं या सर्पांच्या विषयी आपल्याला काय सांगणार आहेत या गोष्टी थोडंसं जाणून घ्यायला आपल्याला नक्कीच आवडेल. तर विद्यार्थी मित्र हो, नागपंचमी हा सण आपल्याला माहिती आहे आपल्या जिल्ह्यातच असणारं बत्तीस शिराळा नावाचं एक ठिकाण आहे की जे जगप्रसिद्ध असं आहे. नागा नागपंचमीच्या निमित्तानं अगदी देशाबाहेरचे सुद्धा लोक त्या ठिकाणी येत असतात आणि नागपंचमीचा सण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी साजरा होतो हे अगदी पाहण्यासाठी उत्सुकता नेहमी त्यांच्याकडे असते. आणि त्याचाच एक भाग आज आपण या ठिकाणी या सर्प किंवा नागपंचमी या संदर्भात श्रद्धा, अंधश्रद्धा, समज, गैरसमज हे कोणत्या प्रकारचे आहेत, या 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 नागपंचमीकडे आपण कोणत्या दृष्टीनं पाहिलं पाहिजे हे आपल्याला हे विद्यार्थी मित्र, राष्ट्रीय हरित सेनेचे विद्यार्थी मित्र आपल्याला सांगणार आहेत. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट अशी म्हटली जाते की आज नागपंचमीच्या दिवशी नाग दिसला की काय म्हटलं जातं? शुभ मानलं जातं, बरोबर का? आजच्या दिवशी नाग दिसला, साप दिसला की शुभ मानलं जातं आणि इतर दिवशी दिसला की काय होतं? सगळेजण काट्या शोधतात आणि त्याचा पाठलाग करून त्याला मारायला बघतात. म्हणजे आज दिसणारा नाग साप हा शुभ आणि इतर दिवशी दिसणारा मग तो अशुभ कसा होईल? तर अशा अनेक गोष्टी आहेत त्या ज्या आपण आज जाणून घेणार आहे. खरं तर नाग किंवा सर्प हे बळीराजाचे, जो जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो, बळीराजा, शेतकरी राजा, त्याचा मित्र आहे तो आणि त्याच्याकडे आपण मित्रत्वा मित्रत्वाने पाहूया.
आणि पर्यावरणाचं, निसर्गाचं संरक्षण आणि संवर्धन ही खरं तर काळाची गरज आहे आणि सर्प हा नैसर्गिक संसा संसाधनातला एक महत्त्वपूर्ण घटक आहे आणि त्याच्याकडे आपण डोळसपणे पाहूया, त्याच्यातल्या श्रद्धा अंधश्रद्धा आपण बाजूला ठेवूया, पण त्याच्याकडे आपण कोणत्या दृष्टीनं बघितलं पाहिजे, त्याच्याबद्दल काय समज गैरसमज आहे ते आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि हाच आजच्या या कार्यक्रमाचा मुख्य भाग आहे. राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी ते इव्हेंट या ठिकाणी आपल्याला सा-, दाखवत आहेत. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की सर्वांनी तो व्यवस्थित काळजीपूर्वक पाहूया.
कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे? कटिका कटिका कटिका. थांबा थांबा थांबा. माझे नाव पूर्वा संदीप धोत्रे, इयत्ता सातवी तुकडी अ. नाग आज नागपंचमी याच्याबद्दल मला काय वाटते ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील पहिला सण आहे. या सणाला हा सण नागपंचमी नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातल्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. ग्रामीण स्त्रिया व मुली या सणाची खूप आतुरतेने वाट पाहत असतात. नागपंचमी हा सण ग्रामीण भागातील स्त्रिया पारंपरिक वेशभूषा करून पारंपरिक वेशभूषा करून वारुळाजवळ जाऊन नागदेवतेची पूजा करतात व नागदेवतेची पूजा करतात व नागदेवतेला दूध लाह्या दूध लाह्या व पुरणाची दिंड नैवेद्य दाखवला जातो. शहरी भागातील स्त्रिया नाग नाग नागदेवतेची मूर्ती किंवा फोटोची पूजा करतात व आज नागपंचमीच्या आदल्या दिवशी नाग भावाचा उपवास केला जातो. या सणाला मुली माहेरी येतात. झिम्मा नागपंचमीच्या वेळी झिम्मा फुगडी झिम्मा फुगडी झोका खेळतात व नागपंचमीची गाणीही म्हणतात. अशा या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर पलूस प्रशालेतील राष्ट्रीय हरित सेनेच्या विद्यार्थ्यांना काय वाटते ते चला आपण पाहूया.
पुंगीच्या तालावर डोलायला आम्हाला कान नसल्याने ऐकूच येत नाही. साप वाचवूया, नुकसान टाळूया. आमच्या अंगावरती केस असायला आम्ही सस्तन प्राणी मुळीच नाही. साप धनाचे रक्षण करतो, तुम्ही उंदरापासून शेताचे रक्षण करा.
आमचे मिलन स्वर्गातीतच होते. नाग जन्म घेतो ही एक अंधश्रद्धा आहे. आम्ही दूध पिऊ शकतो या आम्ही दूध पिऊ शकतो का? आम्ही सर आम्ही सस्तन प्राणी नाही, आम्ही सरपटणारे प्राणी आहोत हे आम्हाला माहीतच नव्हते.
आम्हाला फुलझाडे आवडत नाही, त्यांच्यावर असणार आम्हाला फुलझाडे आवडत नाही, त्यांच्यावर असणाऱ्या कीटकांना खायला येणारे बेडूक आवडतात.
डुख धरण्यासाठी मेंदू माझ्यासारखा मोठा असावा लागतो आणि आमचे सर्व मित्र विषारी नसतात, त्यांना जगू द्या.
माणूस असायला आम्ही काही दुतोंडे असायला आम्ही काही माणूस नाही.
आमच्या डोक्यावर सर्पमणी असतो ही एक अंधश्रद्धा आहे.
खूप छान. बघा, प्रत्येक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपण स्वतः एक सर्प आहोत आणि सापाबाबत प्रत्येकाचे काही समज गैरसमज आहेत ते आपल्या त्यांच्या संवादातून त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर आपल्याला प्रांजल कुंभार या ठिकाणी पुढच्या काही गोष्टी सांगते.
मित्रांनो, सण ही संस्कृती आहे, पण विचार ही खरी शक्ती आहे. श्रद्धा म्हणजे विज्ञानासोबत चालणे, अंधश्रद्धा म्हणजे डोळे झाकून आंधळेपणाचे अनुकरण. चला नव्या पिढीने बदल घडवूया, निसर्गही वाचवू आणि विवेकही. सर्वांनी माझ्या पाठोपाठ मी सांगते ती घोषणा म्हणायची आहे. श्रद्धा ठेवा, पण अंधश्रद्धा नाही. पूजा करा, पण विज्ञानाची साथ सोडू नका. निसर्ग वाचवा, सर्प वाचवा. अंधश्रद्धा नाही, विज्ञानाचा मार्ग घ्या. नागपंचमी साजरी करू, पण विचारपूर्वक करू. धन्यवाद.
खूप छान. सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी आज नागपंचमीच्या सणाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं नागपंचमी ही कोणत्या पद्धतीनं साजरी केली पाहिजे आणि नागपंचमीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन काय असायला पाहिजे या संदर्भात प्रबोधनात्मक जसं पथनाट्य असतं त्या पथनाट्याच्या स्वरूपात या ठिकाणी अगदी कालच आमचा हा विषय ठरला आणि या लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी आपण विद्यार्थ्यांनी हा अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी सादर केलेला आहे. तेव्हा प्रशालेच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो आणि आमच्या आदरणीय बडगुजर सरांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भात दोन शब्द मुलांना या प्रोत्साहनपर या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज श्रावण महिन्यातला पाचवा दिवस. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर फिरुनी क्षणात ऊन पडे. श्रावण महिन्याचा हा आनंद उपभोगत असताना खरं म्हणजे विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची इच्छा होती की सांगली जिल्ह्यात नेहमीप्रमाणे प्रशालेला सुट्टी असते सण साजरा करण्यासाठी, पण सण आपण घरातच साजरा करायचा का? मलमे सरांनी एक युक्ती शोधून काढली आणि संध्याकाळी म्हटले, सर मला एक दहा पंधरा मिनिटं देणार का? म्हटलं देतो, काही हरकत नाही. पण मलमे सरांनी नागपंचमीची ही जी काही लघुनाटिका आहे, या लघुनाटिकेच्या माध्यमातून जे सरपटणारे प्राणी आहेत, सर्प हा आपला मित्र आहे, त्याच्या बाबतीत नको नको ती विशेषणं लावलेली आहेत.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.